संजना आणि माहम दोघेही मैत्रिणी हळूहळू एकमेकींशी बोलत होत्या. संजनाचं लक्ष अजूनही विहान शेखावतकडे गेलं नव्हतं. मी ना तुझ्यासारखी नाही आहे, गप्प बसून सगळं सहन करणार नाही. विहान जे करत आहे ते बरोबर नाही आहे. फक्त नंबर ब्लॉक केल्याने काहीच होणार नाही. जर त्याला तू आवडत नाहीस तर त्याला सांग की तो तुला दुखावत आहे. तू त्याच्या प्रत्येक गोष्टीवर गप्प बसतेस. तू माझी खरी मैत्रीण असूच शकत नाहीस, माहम म्हणाली. असं का म्हणते आहेस? संजना विचारत म्हणाली. तू प्रत्येक गोष्टीत माझ्यासोबत होतीस. आपण प्रत्येक गोष्ट एकत्र केली, मस्ती केली, एकत्र खोड्या काढल्या, मुलांना चांगलाच धडा शिकवला, वर्क बंक करून सिनेमा बघायला गेलो. संपूर्ण कॉलेज आपल्याला घाबरायचं. आणि आता बघ, तू त्याच्यासमोर तोंड उघडूही शकत नाहीस. मी नाही बोलू शकत त्याच्याशी, संजनाने शांतपणे उत्तर दिलं. का नाही बोलू शकत? बघ, ज्याच्याशी माझा साखरपुडा होतोय ना त्याला मी आजच सरळ करीन. तो आयुष्यभर मला विसरणार नाही. तू साखरपुडा करायला आली आहेस की भांडायला? दिल्लीतले सगळे एकसारखेच असतात. मी तुझ्यासारखी नाही. गप्प त्याचा नंबर ब्लॉक करून मोहालीला पडून जाणारी नाही. मी तर त्याला त्याच्या शहरातूनच हाकलून देईन. अगं, माझ्या आईसारखी का विचार करते आहेस? तुम्ही दोघं खूप प्रेमाने आणि खुश राहाल. तो मला प्रेम करतो असं तुला वाटतं? हळू बोल, सगळे पाहुणे आपल्याकडे बघत आहेत. संजनाने आजूबाजूला पाहत तिला शांत करायला सांगितलं. गाडीतून उतरताना दोघे एका गोष्टीवरून भांडत होत्या. त्या स्टेजच्या दिशेने जात होत्या. थोडीशी का होईना पण तुझ्या चेहऱ्यावर आनंद असायला हवा, संजना तिला समजावत होती. साखरपुडा असताना विहान उशिरा पोहोचला होता. बघ, जो माणूस स्वतःच्या साखरपुड्याला वेळेवर येऊ शकत नाही तो तुला काय किंमत देणार? संजनाने तिला विहानबद्दल सगळी माहिती दिली होती. त्यामुळे माहमला त्याच्यावर खूप राग आला होता. पण तो राग ती आता रेहमानवर काढणार होती. तुझा होणारा नवरा तर वेळेवर पोहोचला ना? आणि तसंही मला त्याला भेटायचं आहे. हो, भेटवते तुला. संजना आणि माहम प्रत्येक गोष्ट एकमेकांसोबत शेअर करत असत. काही गोष्टी ज्या त्या कोणालाही सांगू शकल्या नसत्या त्या एकमेकींशी सहज शेअर करत. माहमला रेहमानसोबतचं नातं कधीच आवडलेलं नव्हतं, कारण सुरुवातीला त्याने हा विवाह नाकारला होता. पण कुटुंबाच्या आग्रहाखातर त्याला मान्य करावं लागलं. आज माहमला जो राग संजनाच्या बोलण्याने विहानवर आला होता तो आता ती रेहमानवर काढणार होती. स्टेजवर रेहमान आणि विहान पोहोचले होते. रेहमानची आई आणि माहमची आईही तिथे होत्या. संजना माहमचा गरारा सरळ करत झुकली होती तेव्हाच विहान आणि रेहमान तिथे आले. गरारा नीट करून ती उभी राहिली तर समोर विहान उभा होता. तुम्ही इथे? संजनाने विहानला विचारलं. अगं, जरा वराशी तरी भेट. संजनाने बाजूला उभ्या असलेल्या रेहमानकडे पाहिलं. रेहमान भाऊ तुम्ही? वहिनी कशा आहात? रेहमान म्हणाला. हे बघून माहमला कळालं की संजना त्याला ओळखते. संजना, तू याला ओळखतेस? माहमने विचारलं. हो, हे रेहमान भाऊ आहेत, विहानचे मित्र. बेटा, नंतर गप्पा होतील, आधी स्टेजवर या. रेहमानच्या आईने आवाज दिला. हो ग, वेळ निघून जातोय. माहमच्या आईनेही आवाज दिला. तुम्ही जा, आम्ही आलोच, रेहमान म्हणाला. त्यांच्या आई स्टेजवर निघून गेल्या. तर तुम्हीच आहात ना विहान शेखावत, ज्यामुळे माझी मैत्रीण इतकी रडली आहे? माहमने त्याला रोखून विचारलं. हे ऐकताच संजनाने माहमकडे रागाने पाहिलं. तू हे काय बोलते आहेस? तुला कदाचित भीती वाटेल पण मला नाही वाटत. आणि मिस्टर रेहमान, हे पण लक्षात ठेवा, मी संजना नाही आहे, समजलं? हे बोलण्याचं योग्य ठिकाण नाही आहे, नाहीतर मी आता लगेच तुम्हा दोघांना तुमची जागा दाखवली असती.
हे ऐकताच रेहमान आणि विहानने एकमेकांकडे पाहिलं. बेटा, वर या, दोघांची आई पुन्हा हाका मारत होत्या. रेहमान माहमचा हात धरून तिला स्टेजवर घेऊन जाणार होता, पण इथेच सगळी गोष्ट बदलली होती. माहम संतापलेली होती आणि आता विहानचा रागही रेहमानवर निघणार होता. आईच्या हाकेमुळे माहम स्वतः स्टेजवर चढली. तिच्यासोबत संजनाही वर गेली. रेहमान आणि विहान दोघंही एकमेकांकडे पाहत त्यांच्या मागे निघाले. तू जे केलंस ते बरं नाही केलंस, रेहमानने हळू आवाजात विहानला सांगितलं. मी काय केलं तुझ्यासोबत? विहान आश्चर्याने विचारत म्हणाला. माझ्यासोबत नाही, संजनासोबत. आणि आता बघ माहम माझ्यावर किती रागावली आहे. तुला हे पण माहीत नव्हतं का की जिच्याशी तुझं लग्न होणार आहे तिची मैत्रीण कोण आहे? मला वाटतं संजनाने माहमला सगळी गोष्ट सांगितली आहे आणि आता तिचा सगळा राग माझ्यावर निघतोय, रेहमान हळूहळू विहानला सांगत होता. तुझं बोलणं झालं असेल तर इकडे ये, रेहमानच्या आईने पुन्हा हाक दिली. रेहमान माहमच्या शेजारी जाऊन बसला. माहम त्याच्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात अजूनही संताप दिसत होता. तर दिल्लीचे लोक असेच असतात का, जसे तू आणि विहान? माहमच्या चेहऱ्यावर स्मित होतं, पण तिची नजर रेहमानवर होती. मी काय केलं? रेहमानने विचारलं. मला संजनाने सगळं सांगितलं आहे. एंगेजमेंटच्या दिवशी तो थोडा वेळच झाला होता आणि नंतर गायब झाला आणि त्याच दिवशी एका मुलीबरोबर रेस्टॉरंटमध्ये होता. तुझ्या मित्राने माझ्या मैत्रिणीचं खूप मन दुखावलं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी संजना नाही. तुमच्यात इतकीसुद्धा हिंमत नाही की तुम्ही तुमच्या घरच्यांना लग्नासाठी समजावू शकता. जर नाहीच करायचं असेल लग्न तर करू नका, पण जर केलंस तर आमच्या मर्जीप्रमाणेच होईल. मी तुझं जगणं कठीण करून टाकेल, समजलंस? पण मी काय केलं? रेहमान गोंधळला. संजना माहमच्या बाजूला उभी होती तर विहान रेहमानच्या बाजूला. संजनाचं लक्ष खाली होतं, पण विहान मात्र तिला बघत होता. संजनाने त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. विहानच्या मनात खूप गोष्टी होत्या. त्याला संजनाशी बोलायचं होतं, तिला समजवायचं होतं आणि सर्वात महत्त्वाचं, तिच्या फोनमधून स्वतःचा नंबर अनब्लॉक करून घ्यायचा होता. पण माहमचा संताप आणि संजनाचं दुर्लक्ष पाहून तो गप्पच राहिला. माहमचा जो राग रेहमानवर निघत होता तो प्रत्यक्षात संजनाचा विहानवरचा राग होता. तिने आपल्या मैत्रिणीशी सगळं शेअर केलं होतं आणि आता माहम तेच शब्द रेहमानवर टाकत होती. रेहमानने विहानकडे पाहिलं. मी खाली जातोय, विहान म्हणाला. का? मला एकटं सोडून कुठे चाललायस? तू एकटा नाही आहेस, विहान हसत म्हणाला आणि खाली गेला. रेहमानला त्याचा राग आला, कारण जे काही त्याच्यासोबत होत होतं ते विहानमुळे होत होतं आणि आता तोच विहानला एकटं सोडून निघून गेला होता. विहान पुढे जाऊन समोर रिकामी असलेली टेबलावर बसला. त्याची नजर माहमच्या जवळ उभ्या असलेल्या संजनावर होती. स्काय ब्लू गरारामध्ये तिचा गोरा रंग अधिकच खुलून दिसत होता. विहान स्मित करत म्हणाला, तर माझी जान रुसली आहे, आता तिला मनवावं लागेल. संजनाने एक नजर खाली बसलेल्या विहानकडे टाकली. तो फक्त तिलाच पाहत होता. तिने लगेच नजर दुसरीकडे वळवली. विहानने गॉगल्स घातले, जेणेकरून तो तिच्याकडे पाहत असला तरी तिला अस्वस्थ वाटू नये. रिंग एक्सचेंज झालं होतं. आता सगळे रेहमान आणि माहमला गिफ्ट देत होते. संजना खाली जाण्यासाठी वळली.
तू कुठे चालली आहेस? थांब ना, माहमने विचारलं. तुझं गिफ्ट गाडीत विसरले आहे, ते आणते. ठीक आहे, पण पटकन ये. संजनाने सभोवताल पाहिलं पण कोणीही नव्हतं ज्याला ती गाडीत पाठवू शकली असती, म्हणून ती स्वतःच गिफ्ट आणायला गेली. जेव्हा ती पार्किंगमध्ये पोहोचली तेव्हा तिला वाटलं की कोणीतरी तिचा पाठलाग करत आहे. तिने इकडे तिकडे पाहिलं आणि गाडीतून गिफ्ट काढायला लागली. गिफ्ट बाहेर काढून ती निघाली तर तिच्यासमोर विहान उभा होता. तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि निघू लागली. तुझ्याशी बोलायचं आहे, विहान म्हणाला. कृपया लवकर बोला, माहम वाट पाहते, संजनाने थंड स्वरात उत्तर दिलं. असं करूया, आधी गिफ्ट देऊन येऊ, मग एका शांत ठिकाणी जाऊन बोलू, विहानने सुचवलं. संजनाने नाखुशीने मान हलवली. ते दोघं हॉलमध्ये परत आले. तिथे तिचे आजोबा आणि आजीही आले होते. त्यांनी विहानला पाहिलं आणि थोडेसे आश्चर्यचकित झाले. अरे बेटा, तू इथे कसा? आजोबांनी विचारलं. संजनाने तुला बोलावलं का? नाही नाही आजोबा, संजनाने घाईघाईत उत्तर दिलं. माझी मैत्रीण माहम, जिने एंगेजमेंट केली आहे, ह्यांच्या मित्रासोबत लग्न करते. असं म्हणायचं तर तुला माहिती आहे का, हे दोघं रेहमान माहम लहानपणापासून एकत्र आहेत. किती प्रेम आहे दोघांमध्ये, आजीने असंच सांगितलं. ते चौघं स्टेजकडे जाऊ लागले. या गिफ्ट्स माहमसाठी आणलेत का? आजोबांनी विचारलं. हो, संजनाने उत्तर दिलं. चला मग, आम्हीही तुम्हाला शगुन देतो, आजीने सांगितलं. संजनाला आता विहानसोबतच वर जावं लागलं. त्यांनी शगुन दिला आणि आजी आजोबा खाली निघून गेले. संजनाही त्यांच्यासोबत जाणार होती. अरे थांबा, आधी फोटो काढा, आजोबांनी सांगितलं. त्यामुळे संजनाला विहानसोबत फोटो काढावा लागला. माहमने चिडवून विचारलं, थोड्या वेळापूर्वी तू ह्याच्यावर इतकी चिडलेली होतीस आणि आता हसून फोटो काढते आहेस. विहानने संजनाकडे पाहिलं. तू हिची मैत्रीण आहेस ना? हेही काही विचारायचं आहे का? माहम म्हणाली. मग जर तुझ्या मैत्रिणीला आणि मलाही प्रॉब्लेम आहे तर तू तो सोडवण्याचा प्रयत्न करायला नको का? उलट आमच्यात अधिक अंतर निर्माण करते आहेस, विहानने शांतपणे विचारलं. या प्रॉब्लेमचं माझ्याकडे काय सोल्युशन आहे? माहमने तिरक्या नजरेने उत्तर दिलं की तुम्ही दुसऱ्या कुणासोबत हॉटेलमध्ये प्रेम करत होता. माहम म्हणाली. डोळ्यांचा भ्रमसुद्धा असू शकतो ना? रेहमान जो तिच्यासोबत बसला होता म्हणाला. डोळ्यांचा भ्रम तर फक्त आम्हा मुलींनाच होतो ना? माहमचा संताप अजून वाढला. प्लीज तुम्हा दोघांनी भांडण सुरू करू नका, संजनाने माहमला थांबवले. आणि प्लीज माझा हा खास दिवस खराब करू नका. हा दिवस खास कसा असेल? तू हे कसं म्हणू शकतेस? माहम म्हणाली. ती समोर बघत होती पण बोल मात्र संजनाशी करत होती. आम्ही खाली जात आहोत, तुम्ही दोघं इथेच बसा. संजना खाली जायला लागली आणि तिच्या मागोमाग विहानही गेला. रेहमानला स्वतःची काळजी वाटू लागली. माहमसोबत बसूनही त्याला माहमचाच जास्तीचा धाक वाटत होता. ते तर निघून गेले. रेहमान बोलला, मला समजत नाही ही मुलगी याच्यासोबत का आहे. त्यांचा साखरपुडा झाला आहे. माहम म्हणाली. जेव्हा तुझा मित्र दुसऱ्या कोणासोबत प्रेम करत असतो तेव्हा त्याला आठवत नाही का की त्याचा साखरपुडा झालाय? प्लीज तुम्ही शांत व्हा, मी तुम्हाला संपूर्ण गोष्ट सांगू शकतो. रेहमान मनात विहानला शिव्या घालत होता. विहान आणि संजना स्टेज खाली आले. ते एका कोपऱ्यात बसलेल्या रिकाम्या टेबलजवळ बसले. विहान काही बोलणार होता पण त्याआधीच संजना म्हणाली, मला माहिती आहे आता तुम्ही म्हणाल की तुम्ही जबरदस्तीने लग्न करताय. मला माहीत आहे की तुमच्यावर प्रेशर आहे. तुमचे आजोबा आणि माझे आजोबा यांची जुनी मैत्री नातेसंबंधात बदलायची आहे. आपल्याकडे दोन पर्याय आहेत.
पहिला, आपण शांतपणे लग्न करू, जे काही दिवसात होईल. आणि दुसरा? विहानने विचारले. कोणत्याही प्रकारे लग्न थांबवू, जेणेकरून काहीतरी असा उपाय निघेल की आपल्याला लग्न करावे लागणार नाही. आणि तुला कसं वाटलं की मी तुझ्याशी लग्न करू इच्छित नाही? संजनाने हसत त्याच्याकडे पाहिलं. माझ्या मते ही गोष्ट फक्त मी नाही तर संपूर्ण जग जाणतंय की विहान शेखावतला संजना शर्मामध्ये अजिबात स्वारस्य नाही. पण एक समस्या आहे, विहान म्हणाला. कशी समस्या? मान्य आहे मी लग्न जबरदस्तीने करतोय, पण एवढं मान्य करतेस ना की मी आजोबांना नाही म्हणू शकत नाही? मला भीती आहे की त्यांना काही झालं तर. हीच माझी समस्या आहे. माझ्याकडे त्यांच्याशिवाय कोणीच नाही. जर त्यांच्यातील एखाद्याला काही झालं तर मी अनाथ होईल. तुमच्याकडे खूप लोक आहेत जे तुमच्यावर प्रेम करतात, पण माझ्यासाठी ते दोघंच आहेत जे माझ्यावर मनापासून प्रेम करतात आणि माझ्या चेहऱ्यावर हसू बघू इच्छितात. मी त्यांना दुखावू शकत नाही. त्यामुळे आपल्याला ठरलेल्या तारखेलाच लग्न करावं लागेल. ठीक आहे, विहान म्हणाला. संजना उठून जायला लागली. तू कुठे चालली आहेस? तुम्हाला आणखी काही बोलायचं आहे का? मला वाटलं की बोलणं संपलंय. ती परत बसली. विहानच्या मनात अनेक गोष्टी होत्या ज्या त्याला संजनाला सांगायच्या होत्या, पण सध्या संजनाच्या मनात जे काही होतं ते तो समजावू शकत नव्हता. त्यामुळे त्याने शांत राहणं पसंत केलं. ठीक आहे, विहान म्हणाला. संजना उठली आणि निघून गेली. विहान मनात विचार करत होता, कोणतीही चिंता नाही, एकदा लग्न होऊ दे, फक्त काही दिवस राहिले आहेत. मग तुला कळेल मी तुझ्यावर किती प्रेम करतो. तू फक्त तुझ्या आजी आजोबांची लाडकी नाहीस, तू माझीही जान आहेस. मी तुझ्या चेहऱ्यावर कायम हसू बघू इच्छितो. मी तुला खूप प्रेम करतो आणि सन्मानाने ठेवणार आहे. साखरपुडा संपला. रात्री रेहमान आणि विहान एकत्र बसले होते. संजना वहिनी खूप अपसेट आहे, तुला तिच्याशी बोलायला हवं, रेहमान म्हणाला. तू एकदाच तिला सत्य का सांगत नाहीस? तुला काय वाटतं? मी सांगू इच्छित नाही, पण ती माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही. जे होतंय ते होऊ दे. ती मला चुकीचं समजत आहे, काही हरकत नाही, पण यावेळी मला काही स्पष्टीकरण द्यायचं नाही. ही कसली विचित्र गोष्ट? रेहमानला राग आला. प्लीज रेहमान, सध्या ती समजून घेण्याच्या परिस्थितीत नाही. तसंही मी उद्या सकाळी निघतोय. आईला घेऊन मला परदेशी जावं लागणार आहे. ते लोक तिथून निघून गेले होते. विहान दिल्लीत पोहोचला आणि आपल्या आईला घेऊन उपचारासाठी बाहेर गेला. त्यांना हृदयासंबंधी काही समस्या होती. विहानची आई मीराजी यांचे एक ऑपरेशन झाले होते, पण अजून एक ऑपरेशन बाकी होते. जे ऑपरेशन झाले होते ते यशस्वी झाले. डॉक्टरांनी त्यांना काही काळासाठी भारतात पाठवले होते. संजनाने फोनवरूनच विहानच्या आईशी आणि मीराजीशी त्यांच्या तब्येतीची चौकशी केली होती. ती त्यानंतर दिल्लीला आली नव्हती. लग्नाला फक्त एक आठवडा उरला होता. आता संजनाला आपल्या आजोबा आजींसोबत दिल्लीला परत जायचे होते. विहानलाही तिच्या दिल्लीला परतण्याची वाट पाहत होता. पण अचानक संजनाच्या नंबरवरून विहानला फोन आला. तिचा नंबर पाहून तो खुश झाला. अच्छा, शेवटी मॅडमने माझा नंबर उघडला. कदाचित आता तिला कळाले असेल की आमचे लग्न होणार आहे.
हेच विचार करत हसत हसत त्याने फोन उचलला. पण समोर संजनाऐवजी माहम होती. मला तुमच्याशी बोलायचं आहे, ती म्हणाली. हां, का? काय झालं? रेहमानशी काही प्रॉब्लेम आहे का? विहानला वाटलं की रेहमान आणि माहममध्ये काहीतरी बिनसले आहे. नाही, संजनाला तुमच्याशी बोलायचं आहे, माहम म्हणाली. एवढ्यात संजनाने फोन हातात घेतला. हां बोल संजना, काय झालं? मी आजोबांशी बोलणार आहे. कशाबद्दल? हे लग्न मोडण्याबद्दल. विहान तिचं बोलणं ऐकून थक्क झाला. मी समजते तुम्हीही मजबुरीत आहात, पण मी असं तडजोड करत जगू शकत नाही. त्यापेक्षा चांगलं की आपण हा संबंध संपवू. तुम्हीही तुमच्या मनासारखं जीवन जगा आणि मला जगू द्या. असा विचारही करायचा नाही, विहान संतापाने ओरडला. तुम्ही माझ्यावर का रागवत आहात? संजना म्हणाली. लग्नाला फक्त एक आठवडा राहिला आहे. कार्ड वाटले गेले आहेत. यावेळी जर लग्न मोडलं तर माझी काय इज्जत राहील? तुम्हाला तुमच्या इज्जतीची काळजी आहे, पण माझ्या आयुष्याला काहीच महत्त्व नाही का? संजनाने विचारले. हे लग्न काहीही करून तुटणार नाही हे लक्षात ठेव. होणार तेच जे मी ठरवेन. विहानने फोन कट केला. संजना त्याच्या या वागण्याने थक्क झाली. हा माणूस नक्की कसा आहे? खूपच हुशार आहे. तो समजतो की तू त्याच्या घरात राहशील आणि तो त्याच्या मनासारखं काहीही करेल, माहम म्हणाली. मी रेहमानशी बोलते, तो काय म्हणतो ते पाहू. नाही, काही उपयोग नाही. रेहमान या प्रकरणात काहीही करू शकत नाही. तो फक्त एक मित्र आहे, संजनाने उत्तर दिले. आणि विहानचंही बरोबर आहे. लग्न मोडणं इतकं सोपं नाही. तुला चांगलं माहीत आहे आजोबा नाही मानणार. तू माझ्या लग्नाच्या दिवशी नक्की ये. आज संध्याकाळी आम्ही फ्लाईटने दिल्लीला निघतो आहोत. काळजी करू नकोस, मी तुझ्याजवळ दिल्लीला येणार आहे लग्नानंतर. संजना आपल्या कुटुंबासोबत दिल्लीला पोहोचली. ती आल्यावर विहानच्या संपूर्ण कुटुंबाशी भेटली. लग्नाचा दिवस उगवला. रीना खूप आनंदी होती आणि लग्नाच्या तयारीत मग्न होती, पण संजना मात्र शांत होती. रीना आणि निलेश तासनतास फोनवर गप्पा मारत होते. संजनाच्या आजीने विचारले, तू एवढी शांत का आहेस? तिने कारण सांगितलं की मला आईबाबांची आठवण येत आहे, पण खरे कारण तिला सांगता येणार नव्हते. इकडे विहानही चिंतेत होता, कारण माया लग्नाच्या दिवशी काहीतरी करणार होती याची त्याला भीती होती. ती मुद्दाम त्याला त्रास देत असे आणि आता ती संजनालाही टार्गेट करणार होती. लग्नाचा दिवस उजाडला. संजनाने एकदाही विहानकडे नीट पाहिले नाही. विहान मात्र तिला पाहत होता. तिच्या या थंड वागण्याचा अर्थ तो समजू शकत होता. विदाईचा क्षणही आला, पण अजूनही मायाचा काही फोन आला नव्हता. विहानला खात्री होती की काहीतरी ती अडथळा आणणार आहे. ती म्हणाली होती, मी लग्नाच्या दिवशीच तुला कळवेन की मी काय करणार आहे. संजना शांत होती तर विहान मात्र खूप आनंदात होता, कारण ज्या मुलीला तो प्रेम करतो ती आज त्याची पत्नी झाली होती. रीना आणि निलेशही खूप आनंदी होते. संपूर्ण कार्यक्रमभर दोघेही खूप उत्साही होते. कधी ते एकमेकांच्या डोळ्यात डोळे मिळवत होते तर कधी एकमेकांचा हात धरत होते. त्यांच्या आजोबांचे चेहरे आनंदाने उजळले होते. आज त्यांची बालपणीची मैत्री नातेसंबंधात बदलली होती. लग्न संपल्यानंतर विदाई झाली. निलेश आणि रीना तसेच विहान आणि संजना वेगवेगळ्या गाड्यांमध्ये होते. घरी पोहोचताच विहानचा फोन वाजू लागला. स्क्रीनवर माया नाव फ्लॅश होत होतं. हां बोल, त्याने फोन उचलताच विचारले. लवकर ये, माया म्हणाली. तुला माहीत आहे ना आज माझं लग्न आहे? मी अशा वेळी कसा येऊ शकतो? तर आता तरी तू घरी पोहोचला असशील. हो, घरी पोहोचलो आहे, पण अजून गृहप्रवेश झालेला नाही. तर असं कर, लवकर गृहप्रवेशाची रसम आटपून लवकर लगेच निघून ये.
मी तुझ्या घराजवळच्या रेस्टॉरंटमध्ये वाट पाहते आहे. आणि हो, जास्त वेळ लावू नकोस, नाहीतर मी तुझ्या घरातच येईन. मायाने थेट धमकीच दिली होती. ठीक आहे, मी लवकर येतो, विहान म्हणाला. गृहप्रवेशाची विधी संपताच विहान म्हणाला, मी थोड्या वेळात येतो. त्याच्या आईने काही विचारायच्या आधीच तो पटकन बाहेर निघून गेला. सर्वांना एकत्र बसवलं गेलं होतं. विहानलाही संजनासोबत बसायचं होतं, पण तो नव्हता तिथे. ती एकटीच बसली होती. संपूर्ण कुटुंबाने नववधूला गिफ्ट द्यायला सुरुवात केली. विहानची बहीण अदिती तिच्या शेजारी बसली. भाईला काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून गेला असेल. तो लगेच येईल, तू टेन्शन नको घेऊ. टेन्शन घेऊन काही उपयोग नाही, तो असाच आहे, हळूहळू सवय लागेल. विहान कधीच बदलणार नाही, त्याच्या काकू मध्येच म्हणाल्या. मॉम, हे सगळं म्हणायची गरज आहे का? नीना त्यांना टोचून म्हणाली. नीना आणि अदिती संजनाचा मूड ठीक करण्याचा प्रयत्न करत होत्या. थोड्या वेळाने सर्वांनी आपले गिफ्ट दिले. साधारण अर्ध्या तासाने विहान परत आला, पण त्याला पाहून संपूर्ण कुटुंब आश्चर्यचकित झाले, कारण विहानच्या हातात एक वर्षांची लहानगी मुलगी होती. त्याच्या आईने जवळ येऊन विचारले, हे मूल कोण आहे? माझा अर्थ हे कोणाचं आहे? विहान काहीच बोलला नाही. भाई खूप क्यूट आहे. कुणाचं मूल आहे हे? अदितीने विचारले. तिला वाटले की विहानच्या एखाद्या मित्राच्या कुटुंबासोबत ते मूल आले असेल, पण विहान गप्पच राहिला. संजना देखील त्याच्याकडे बघत होती. ती मुलगी गाढ झोपली होती विहानच्या मिठीत. विहान सरळ संजनाजवळ गेला. तो जवळ येताच संजना ही उठून उभी राहिली. सर्वजण आश्चर्याने पाहत होते, कारण विहान कुणालाही काहीच सांगत नव्हता. त्याच्या आजोबांनी पुढे येऊन विचारले, विहान उत्तर दे, हे मूल कोणाचं आहे? मी सांगीन, पण आता नाही, विहान म्हणाला. हे पकड संजना. संजनाने ती छोटीशी मुलगी उचलली. तिला काहीच समजत नव्हतं की विहान तिला हे मूल का देतोय. तरीही तिने काही विचारले नाही. त्याच्या काकांनी विचारले, बेटा तू सांगत का नाहीस? संजनाने तरी विचारायला हवं हे मूल कोणाचं आहे. तिने सरळ उचलून घेतलं. त्याच्या आईनेही संजनाकडे बघत विचारले, हो, हे मूल कोणाचे आहे? मीराजींनी विचारले. वेळ आल्यावर सांगीन, पण आता फक्त तुला सांभाळायचं आहे, हे म्हणत विहान जिन्याकडे निघाला. हे काय गैरवर्तन आहे? त्याच्या आजोबांनी रोखून विचारले. कुठे चाललास आणि कोणाचं मूल उचलून आणलं आहेस? विहान थोडा वेळ थांबून आजोबांकडे पाहत राहिला, पण उत्तर न देता वर जाऊ लागला. विहान, हे काय वागणं आहे? त्याच्या आईनेही विचारले. सांगत का नाहीस? आईच्या बोलण्यावर तो थांबला आणि खाली आला. मॉम, मी संजनाला उत्तर दिलं आहे. जर तिने मला काही विचारलं नाही तर मला कुणाला सांगायची गरज नाही. त्याच्या आजी संजनाकडे गेल्या. संजना, तू विचारत का नाहीस? तुझ्या नवऱ्याने एक मूल आणलंय घरी आणि तुला काही पडलेलं नाही? संजनाने गोदीत झोपलेल्या त्या मुलीकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाली, मी त्यावेळेची वाट पाहीन जेव्हा हे स्वतः सांगतील. संजनाच्या या उत्तरावर विहानने तिच्याकडे पाहून हसू दिलं आणि तो जिन्याकडे वळला. संपूर्ण कुटुंब संभ्रमात पडलं होतं. हे मूल कोणाचं आहे याचा कुणालाच अंदाज लागत नव्हता. त्याच्या काकू म्हणाल्या, तुम्ही लोकांनी काही गोष्ट लक्षात घेतली का? ही मुलगी विहान आणि अदिती सारखीच दिसते. कुठेतरी असं तर नाही ना की हे अपत्य त्याचंच आहे? काकूंना बोलायला आणखी एक संधी मिळाली होती. सुनबाई, तू काय बोलते आहेस? आजोबा चिडून म्हणाले. मी फक्त सत्य बोलते आहे. त्याने आपल्या नववधूला लग्नाच्या रात्रीच एकटी सोडून कुठे गेला होता? आणि वरती पहा कसा वरती गेला. संजनाकडे त्याला काहीच घेणं देणं नाही.
मग लग्न करायचीच काय गरज होती? काय एका निराधार मुलीच्या आयुष्याशी खेळ केला? पहिलेच हिचे आईवडील नाहीत, अनाथ आहे ही बेचारी. आता पती असूनही हिला नवऱ्यासारखं कोणी नाही. कोणती परीक्षा आहे हिच्या नशिबाची? चुप राहा सुनबाई, आजी रागाने म्हणाल्या. त्या अदिती आणि नीना यांना म्हणाल्या, संजनाला तिच्या खोलीत घेऊन जा. अदिती संजनाला घेऊन वर गेली आणि नैना रीनाला तिच्या खोलीत घेऊन गेली. तो बाळ मिराजींनी उचललं होतं. खोलीत पोहोचल्यावर संजनाने अदितीला म्हटलं, तो बाळ इथेच आण. पण वहिनी, तो आईकडे आहे, तुम्ही का काळजी करताय? अदिती म्हणाली. नाही, विहानने तो मला दिला आहे, म्हणजेच तो माझ्याचकडे हवा. अदिती संजनाला खोलीत सोडून खाली गेली. विहान खोलीत नव्हता. तो याच मजल्यावर असलेल्या आपल्या ऑफिसमध्ये गेला होता. विहान खुर्चीत बसून काही विचारात गढलेला होता. तेवढ्यात अचानक त्याच्या ऑफिसचं दार उघडलं. त्याचे वडील अनुप शेखावत रागाने आत आले. नेहमीप्रमाणे तू तुझ्याच मनाचे करतोस. माझ्या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर देणं तुला कधीही गरजेचं वाटलं नाही. पण आज मी विचारू शकतो का, हे काय चाललंय? तो बाळ कोणाचा आहे? लवकरच संजनाच्या कुटुंबाला ह्याबद्दल कळेल. ते इथे पोहोचणारच आहेत. काय उत्तर देऊ मी त्यांना? विहान हलकसं हसला आणि म्हणाला, खरंच तुम्हाला उत्तर द्यायला येतंय? तू माझ्यावर प्रश्न विचारतोयस? अनुप शेखावत संतापले. का, तुम्ही फक्त इतरांवर प्रश्न विचारण्याचा अधिकार राखून ठेवलाय का? विहान, तुझ्या मनमानीमुळे मी खूप त्रासलोय. मी मान्य करतो की तू आमच्या व्यवसायाला कठीण काळातून बाहेर काढला आहेस, पण याचा अर्थ असा नाही की तुला जे काही वाटेल ते करायचा अधिकार आहे. माझ्या आईचा शेवटचं एक ऑपरेशन बाकी आहे. ते होईपर्यंत मी हे सगळं सहन करतोय. त्यानंतर तुम्हाला सगळे उत्तरं देईन. तोपर्यंत तुम्ही जाऊ शकता. दार तिकडे आहे, विहान म्हणाला. तुला तुझ्या बापाचाही मान नाही का? अनुप संतापून म्हणाले. तुम्हाला माझ्या आईची खरंच काळजी आहे? विहान शांतपणे म्हणाला. दरम्यान अदिती हॉलमध्ये गेली. त्या छोट्या बाळाला तिने आईकडून उचलून घेतलं आणि ती त्याला कडेवर घेऊन विचारात बसली होती. आई, मला द्या, तुम्ही विश्रांती घ्या. आज तुम्ही पूर्ण दिवस दमलाय. पण आई, संजनाने हे बाळ वर आणायला सांगितलंय, मी तिला घेऊन जाते. पण तिची आजी काही बोलणार होती तेव्हाच काकू म्हणाल्या, हां, नवऱ्याचं मूल आहे, तीच सांभाळणार. त्या मिश्किल हसल्या. अदितीने त्यांच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि तिने बाळ उचललं. तेव्हा नीना देखील रीनाला खोलीत सोडून आली होती. ती अदितीसोबत संजनाच्या खोलीत गेली. खोलीत गेल्यावर संजनाने सगळे दागदागिने काढले होते आणि केस मोकळे सोडत होती. हे बाळ अजूनही झोपलेलं आहे, ती म्हणाली. हेच तर आश्चर्य आहे, घरात एवढा आवाज झाला आणि तरीही बाळ झोपलेलं आहे, नीना म्हणाली. अदितीने बाळाला बेडवर ठेवलं. संजनाने हलकंसं त्याच्या गालावर हात फिरवला. काही हरकत नाही, उठेल लवकरच. नीना थोडी गंभीर झाली आणि तिने विचारलं, संजना, तुला एक विचारू? हां, या बाळाबद्दल विचारायचं आहे ना? संजनाने ओळखलं. हो. तू इतक्या सहजपणे हे बाळ कसं स्वीकारलंस? विहानला साधा प्रश्नसुद्धा विचारला नाहीस आणि आता हे आपल्या जवळ ठेवलं आहेस. संजनाच्या डोळ्यात वेगळीच भावना उमटली. जेव्हा आयुष्यात कोणीही आपलं नसतं तेव्हा काय होतं हे मला चांगलं माहीत आहे. माझ्या आईवडिलांच्या निधनानंतर मी ते अनुभवलेलं आहे.
तेव्हा मला वाटायचं कुणालाच माझी गरज नाही, कुणालाच माझी काळजी नाही. ती थोडा वेळ शांत राहिली आणि म्हणाली, पण बाबाजींनी कृपा केली म्हणून मी इथे आहे. बरं, मला कपडे बदलायचे आहेत, तुम्ही दोघी बसा, मी लगेच येते. संजनाने ड्रेसिंग रूममध्ये जाऊन एक साधा पंजाबी सूट घातला आणि परत बाहेर आली. आता पाहून कोणीही सांगू शकत नव्हतं की ती एका मोठ्या घराची नववधू आहे. दरम्यान विहान ऑफिसमध्ये होता, विचारात गढलेला. त्याने आपल्या वडिलांना कोणतंही उत्तर दिलं नाही. अनुपजीही निराश होऊन निघून गेले. खाली संजनाच्या कुटुंबाला या गोष्टीची माहिती मिळाली होती. तिचे आजोबा आणि काका घरात पोहोचले. घरातल्या स्त्रियांना न येण्यास सांगितलं होतं. त्यांच्या येण्याने हॉलमधल्या सर्वांचं लक्ष तिकडे गेलं. मी काय ऐकतोय हे? संजनाच्या आजोबांनी विहानच्या आजोबांना विचारलं. आम्हालाही नाही कळत नाहीये, रामजीदास शेखावत म्हणाले. पण उत्तर द्यायला लागेल ना, माझी नात आहे ती. संजनाचे आजोबा संतापले होते. जेव्हा आम्ही स्वतःच उत्तर शोधतोय तेव्हा तुम्हाला काय सांगू? रामजीदास शेखावत डोळे खाली घालून बोलले. तुमच्या मुलाला विचारा की हे काय आहे. संजनाचे आजोबा रागात म्हणाले. बाबा जरा हळू बोला, हे फक्त संजनाच्या आयुष्याचं नाही, रीनाच्या सासरचंही प्रकरण आहे, तिच्या काकांनी समजावलं. सगळ्यांना आपलीच फिकर आहे, पण माझ्या नातीची कोणी चिंता करत नाही, आजोबा संतापाने बोलले. त्याचवेळी अदितीने संजनाला जाऊन सांगितलं की तिचे आजोबा आले आहेत. संजना खाली आली. तिला पायऱ्यांवरून खाली येताना पाहून तिचे आजोबा म्हणाले, चल संजना, मी तुला न्यायला आलोय. कोणी असं समजू नये की माझ्या नातीचं कोणीच नाही. घरातलं वातावरण तंग झालं होतं. आवाज ऐकून विहान देखील वरच्या मजल्यावरून बाहेर आला आणि सगळं पाहू लागला. संजना तिच्या आजोबांच्या समोर उभी राहिली. तू विहानला विचारलं का हे काय आहे? त्यांनी विचारलं. हो, विचारलं होतं, संजनाने शांतपणे उत्तर दिलं. मग? त्याने सांगितलं की योग्य वेळ आल्यावर तो सगळं स्पष्ट करेल. ते सगळं सोड, मी तुला न्यायला आलोय. तिचे आजोबा ठाम होते. तुम्ही माझं ऐकाल का? संजना म्हणाली. हा सांग बाळा. तिच्या आजोबांनी तिच्या गालावर प्रेमाने हात फिरवत म्हटलं, जर जायचंच असेल तर मी आत्ताच तुमच्यासोबत जाऊ शकते. जेव्हा विहान हे बाळ घेऊन आला आणि त्याने कोणतेही उत्तर दिले नाही तेव्हाच मी सगळं सोडून निघून जाऊ शकले असते. आता नातं तर तुटणारच आहे. पण त्याने सांगितलं की योग्य वेळ येऊ दे. मी जेव्हापर्यंत माझ्या संयमात आहे तोपर्यंत वाट पाहू इच्छिते. नातं तोडून तर मी कधीही जाऊ शकते. तिच्या आजोबांनी तिच्याकडे नजर टाकली. ठीक आहे बाळा, जर तू वाट पाहायचं ठरवलं आहे तर ठीक आहे. मीही बघतो की तो काय उत्तर देतो. ते निघण्यासाठी उभे राहिले आणि निघून गेले. वरच्या मजल्यावरून विहान हे सर्व पाहत होता. तो विचारात पडला आणि परत आपल्या ऑफिसमध्ये गेला. संजनाही आपल्या खोलीत परतली. विहान संजनाच्या धैर्याने खरोखरच आश्चर्यचकित झाला होता. तिने ज्या प्रकारे आपल्या आजोबांना समजावलं ते त्याच्या मनात घर करून गेलं. रात्री उशिरा संजनाने बाळासाठी दुधाची बाटली मागवली होती. पण सर्वांनाच आश्चर्य वाटत होतं की बाळ अजूनही उठलेलं नव्हतं. विहानही खोलीत आलेला नव्हता. संजनाने अखेर त्याला फोन लावला. तिचा नंबर पाहून त्याने फोन उचलला. मी येतोय. तो बोलणारच होता तेव्हा संजनाने थांबवलं. नाही, मला काळजी वाटते, बाळ अजूनही उठलेलं नाही. काही वेळातच विहान खोलीत पोहोचला. तो बाळाजवळ गेला आणि तिला हलवू लागला, पण बाळ काही हालचाल करत नव्हतं. आपण त्याला डॉक्टरकडे घेऊन जावं लागेल, संजना म्हणाली. मी डॉक्टरलाच घरी बोलावतो. विहानने आपल्या PAला फोन केला. थोड्याच वेळात तो एका मुलांच्या डॉक्टरला घेऊन आला.
डॉक्टर आल्याचं पाहून संपूर्ण घर आश्चर्यचकित झालं. डॉक्टर खोलीत गेले आणि बाळाची तपासणी करू लागले. हे बाळ ठीक आहे ना? संजनाने काळजीने विचारलं. तुम्ही बाळाला काही औषध दिलं आहे का? डॉक्टरांनी विचारलं. संजनाने लगेच विहानकडे पाहिलं. बाळाला काही गंभीर नाही, पण याला अत्यंत खोल झोप लागली आहे. तुम्ही सांगू शकता का याला कुठून आणलं गेलं किंवा याआधी काही औषधं दिली गेली होती का? डॉक्टरांनी विचारलं. विहान गप्प राहिला. संजनाने त्याच्याकडे पाहिलं. उत्तर द्या विहान. तिच्या आवाजात एक अनामिक भीती होती. ही माझी जबाबदारी आहे. तुम्ही नक्की काय केलं आहे? विहानने एक दीर्घ श्वास घेतला आणि हळूच म्हणाला, मी काहीही केलं नाही, पण मला माहिती आहे की हे बाळ नेमकं कुठून आलंय. तर मग आधी का नाही सांगितलं? संजना चिडून म्हणाली. विहान तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, कारण मी स्वतःही काही गोष्टी समजून घ्यायच्या प्रयत्नात आहे. मी तुला अंधारात ठेवू इच्छित नव्हतो, पण वेळ आली की मी तुला संपूर्ण सत्य सांगेन. ही वेळ कधी येणार आहे विहान? संजनाच्या डोळ्यात अश्रू होते. मी या बाळासाठी काळजी घेत आहे, ते मला आपलंसं वाटायला लागलंय. पण जर तूच सत्य लपवून ठेवणार असशील तर मी यावर विश्वास ठेवायचा तरी कसा? विहान तिच्या जवळ आला. संजनाने काही क्षण त्याच्याकडे पाहिलं. तिच्या मनात संघर्ष चालू होता. शेवटी तिने बाळाच्या लहानशा हाताला अलगद धरलं आणि मूकपणे त्याच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली. विहान तिच्या या कृतीकडे पाहत होता. तिला उत्तर देण्याची गरज नव्हती. तिची शांतताच तिच्या मनातील गोंधळ व्यक्त करत होती. पुढे काय झालं ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा आवडत असेल तर छानशा कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.